नमस्कार इतिहास मित्रांनो, शिवछत्रपतींना तोरणा, वासोटा, प्रबळगड या किल्ल्यावर guptdhan मिळाल्याचे तुम्हाला माहिती असेलच. यावर एक स्वतंत्र व्हिडिओ आपल्या चॅनलवर येईलच. पण शिवरायांच्या आजोबांना देखील मुबलक guptdhan मिळाले होते हे तुम्हाला माहिती आहे का? या विलक्षण अद्भुत घटनेने, या guptdhan प्राप्तीने महाराष्ट्रातील धार्मिक आणि लोकोपयोगी कार्यात मालोजीराजांनी फार महत्त्वाची आणि मोठी भर घातलेली आहे. तर आजच्या व्हिडिओत मालोजीराजांना हे guptdhan कुठे, केव्हा आणि कसे मिळाले, या गुप्तधनातून त्यांनी फार मोठ्या प्रमाणावर केलेली औरंगाबादपासून साताऱ्यापर्यंतच्या विस्तीर्ण मुलखातील धार्मिक आणि लोकोपयोगी कामे कोणती आणि यामुळे भोसले घराण्याचा लौकिक प्रतिष्ठा वाढून त्यांच्या सत्कार्यामुळे त्यांना dharmatma कसे संबोधले गेले याची हकीकत जाणून घेऊया. गेल्या एका व्हिडिओत आपण मालोजीराजांचा त्यांच्या पहिल्या लढाईतील अद्वितीय पराक्रम आणि त्यामुळे त्यांचा उत्कर्ष व्हायला कशी सुरुवात झाली हे पाहिलेच आहे. याच पराक्रमामुळे ahmednagar च्या निजामशहाने मालोजीराजांना सन्मानाने आपल्या पदरी घेतले. यानंतर पुन्हा मालोजीराजे वेरूळ या आपल्या मूळ गावी येऊन राहू लागले. 1594 साली मालोजीराजांचे पुत्र shahajiraje यांचा जन्म झाला आणि जणू काही या पुत्राच्या पायगुणानेच पुढच्याच वर्षी मालोजीराजांना अमाप guptdhan प्राप्त झाले. या guptdhan प्राप्तीची हकीकत जवळपास सर्व बखरींमधून नमूद झालेली आहे. ही हकीकत अशी, वेरूळमधील आपल्या शेतात झोपलेले असताना मालोजीराजांना drushtant झाला. शेतात असलेल्या वारुळातून चुडे भरलेला हात बाहेर येऊन त्यांना बोलावत होता. मागोमाग श्री भवानीदेवी प्रकट झाली आणि म्हणाली, शेतातील वारुळात सर्प आहे, त्याला नमस्कार करून वारुळ खणून 7 कढया माल घेणे, माल म्हणजे धन. मालोजीराजे यावर म्हणाले, द्रव्याची गुप्तता कशी ठेवावी? श्री भवानीने उत्तर दिले, श्रीगोंदे येथे शेषाप्पा नाईक पुंडे सावकार आहेत, त्यांच्याकडे ठेवावे आणि लागेल तसे आणावे. जागे होताच मालोजीराजांनी देवीच्या दृष्टांताप्रमाणे वारुळ खणून त्यातून निघालेल्या सर्पास नमस्कार करून 7 कढया धन काढले व ते श्रीगोंद्याच्या लखपती सावकार असलेल्या शेषाप्पा पुंडे यांच्याकडे ठेवले. यातून सर्वप्रथम मालोजीराजांनी 1000 घोडे खरेदी करून बारगीर जमवून सुसज्ज असे स्वतःचे घोडदळ तयार केले. स्वतःच्या या खाजगी लष्करी सामर्थ्याने आता मालोजीराजे सुसज्ज झाले. guptdhan प्राप्त होणे ही काही नवीन बाब नाही. जगभरामध्ये अनेक ठिकाणी उत्खननामध्ये सोन्याची नाणी, इतर प्रकारचा मौल्यवान खजिना मिळाल्याच्या बातम्या आपल्याला अधूनमधून वाचायला मिळत असतात. दृष्टांतावर ज्यांचा विश्वास नाही अशांसाठी एक गोष्ट इथे नमूद करतो. कित्येकदा असे guptdhan मिळाल्यानंतर लोकांच्यामध्ये काही संशयाचे वातावरण निर्माण होऊ नये, काही चुकीच्या अफवा पसरू नयेत, यासाठी या guptdhan प्राप्तीमागे देवाचा drushtant असल्याच्या आख्यायिकेचे, दंतकथेचे पांघरून घेतले जाणे किंवा आश्रय घेतला जाणे शक्य असते. पण काहीही असले तरी मालोजीराजांना मोठे guptdhan मिळाले होते हे त्यांनी यानंतरच्या काळात केलेल्या प्रचंड दानधर्म धर्मोपयोगी कार्यांवरून सहज दिसून येते. श्रीगोंदा येथे मालोजीराजांनी मकरंदपुरा नावाचा नवा भागच वसविला. येथील बाजारपेठ व वस्तीमुळे धार्मिक क्षेत्र असलेल्या श्रीगोंद्याचा लौकिक वाढून गावाच्या भरभराटीला चालना मिळाली. ahmednagar मधील मूळ गावठाणातील सध्याच्या नवीपेठ भागात मालोजीराजांचा एक राहता वाडा होता. याला sarkarvada असे नाव होते. या वाड्याच्या दक्षिणेला मालोजीराजांनी अमृतेश्वर महादेवाचे मंदिर बांधले. मंदिरासमोर पाण्याच्या व्यवस्थेसह दगडी कारंजाही बांधला. आजच्या घडीला कारंजा आणि sarkarvada हे नामशेष झाले असले तरी अमृतेश्वर मंदिर मात्र आजही मालोजीराजांच्या धार्मिक वृत्तीची साक्ष देत उभे आहे. मालोजीराजांनंतर त्यांचे पुत्र shahajiraje हे अधूनमधून sarkarvada त वास्तव्याला असत. यामुळेच या भागाला शहाजी मोहल्ला नाव पडले आणि सध्या येथील रस्ता शहाजी रोड म्हणूनच प्रसिद्ध आहे. नगरचा सुप्रसिद्ध shahasharif दर्गा आणि या शहाशरीफाला नवस केल्यानेच आपल्या मुलांची नावे मालोजीराजांनी शहाजी व शरीफजी ठेवण्याची हकीकत प्रसिद्धच आहे. तर या shahasharif दर्ग्यात एक विस्तीर्ण विहीर मालोजीराजांनी बांधली. याचा उल्लेख नगरमधील वास्तूंची माहिती देणाऱ्या 1931 सालच्या एका पुस्तकात नमूद आहे. सध्याचे दर्ग्याचे मुजावर देखील हीच गोष्ट सांगतात. ही विहीर आपण आजही पाहू शकतो. नगरमधील अमृतेश्वर मंदिर आणि shahasharif दर्ग्यातील विहीर मालोजीराजांच्या धर्मकार्याची साक्ष आहेत. ahmednagar च्या अमृतेश्वर मंदिराची ही छायाचित्रे माझा शाळा दोस्त अजित माने आणि माझे इतिहास मित्र श्री अंबादास गाजुल यांनी पाठवली आहेत. दोघांचेही मनपूर्वक आभार. मालोजीराजांनी केलेली सर्वात महत्त्वाची आणि मोठी धर्मकार्य म्हणजे वेरूळमधील श्री घृष्णेश्वर मंदिराचा जीर्णोद्धार, तिथेच बांधलेले shivalayteerth आणि शिखर शिंगणापूरचा प्रचंड विस्ताराचा तलाव. यातील घृष्णेश्वर मंदिर व शिवालय तीर्थाची माहिती आपण प्रथम पाहू. वेरूळचेच रहिवासी असल्याने मालोजीराजे नित्यनेमाने घृष्णेश्वराची पूजा करीत असत. पूजा झाल्याशिवाय ते अन्न घेत नसत. 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेले हे देऊळ सुलतानी अंमलाच्या काळात पूर्ण उद्ध्वस्त होऊन अत्यंत दुरावस्थेत आलेले होते. शिवभक्त मालोजीराजांनी या मंदिराचा पूर्ण जीर्णोद्धार केला. तसेच मंदिरापासून जवळच आपल्या राहत्या गडीच्या समोरच पाण्याच्या व्यवस्थेसाठी shivalayteerth बांधले. तीर्थ म्हणजे पुष्करणी, मोठे कुंड किंवा चौकोनी बारव. देवदर्शनासोबतच भक्तांना पवित्र कार्यासाठी लागणाऱ्या पाण्याची व्यवस्था मालोजीराजांनी त्याचवेळी केली होती. या शिवालय तीर्थाचा जीर्णोद्धार नंतर जवळपास 175 वर्षांनी केला तो मातुश्री ahilyadeviholkar यांनी. यासह घृष्णेश्वर मंदिराचाही जीर्णोद्धार मातोश्री अहिल्यादेवी यांनी केला. आज हे shivalayteerth अहिल्या तीर्थ म्हणून ओळखले जाते. अहिल्यादेवींनी या तीर्थाचा जीर्णोद्धार केल्याचा शिलालेख यावरती असून त्यामध्ये या तीर्थाचे shivalayteerth हे नाव नमूद आहे. अगदी पूर्वापार दरवर्षी लाखो भक्त ज्या घृष्णेश्वर ज्योतिर्लिंगाच्या दर्शनास येतात त्याचा जीर्णोद्धार मालोजीराजांनी केल्याचा शिलालेखच या मंदिरावर कोरलेला आहे. जणू जोवर चंद्रसूर्य आहेत तोवर मालोजीराजांचे नाव या धर्मकार्यामुळे अजरामर राहणार असेच हा शिलालेख आपल्याला सांगत असतो. असेच अत्यंत महत्त्वाचे व प्रचंड मोठे असलेले मालोजीराजांचे पुण्यकर्म म्हणजे shikharshingnapur येथील त्यांनी बांधलेला विस्तीर्ण तलाव. शिंगणापूरचा श्री shambhumahadev हे भोसले घराण्याचे कुलदैवत. पण हा भाग रखरखीत, कमी पावसाचा आणि एकंदरच पाण्याचे अत्यंत दुर्भिक्ष असलेला आहे. शिंगणापूरला येणाऱ्या भाविकांचे पाण्याविना होणारे हाल मालोजीराजांना माहिती होते. शंभू महादेवाचे परमभक्त असलेल्या मालोजीराजांनी येथे विस्तीर्ण तलाव बांधून शिंगणापूर जलसमृद्ध केले. भाविकांचे पाण्याविना होणारे हाल थांबले. शिंगणापूर गावालगतच असलेला हा प्रचंड तलाव pushkarteerth या नावाने ओळखला जातो. तलावाचे क्षेत्रफळ आहे तब्बल 40 एकर आणि त्याच्या सर्व बाजूंच्या भिंतींची लांबी तब्बल 6500 फूट म्हणजे जवळपास 2 किलोमीटर आहे. या तलावाची काही महत्त्वाची आकडेवारी पाहूया. पूर्ण क्षमतेने हा तलाव भरला तर यात तब्बल 38 ते 40 कोटी लिटर पाणी बसते. तलावाची पूर्वेची मुख्य भिंत 5 ते 7 फूट रुंद, 12 ते 15 फूट उंच आणि 1000 फूट लांबीची आहे. तलावाच्या चढावरील इतर भिंती 3 ते 4 फूट रुंदीच्या आणि सरासरी 5 ते 6 फूट उंचीच्या आहेत. या दगडी बांधकामाचे माप 2 लाख घनफूट भरते. सध्याच्या काळात घडीव दगडांचे असे बांधकाम पूर्ण करायचे म्हणले तर किमान 6 ते 7 कोटी रुपये खर्च येईल. तलावासाठी केलेली खोदाई, एका बाजूस असलेला घाट व त्यावरील लहान मोठी मंदिरे मिळून या तलावाची आजच्या घडीची किंमत 10 कोटी रुपयांपेक्षा कमी होणार नाही. या तलावाशिवाय मालोजीराजांनी शिंगणापूर येथे अनेक विहिरी व बागा देखील निर्माण केल्या. याशिवाय आणखी इतरही कित्येक स्थळी वापी आणि कूप म्हणजे तलाव व विहिरी मालोजीराजांनी बांधल्याची नोंद एका बखरीत आहे. एक सर्वसाधारण अंदाज करायचा झाला तर श्रीगोंदा, ahmednagar, वेरूळ आणि शिंगणापूर येथे मालोजीराजांनी केलेल्या या कामांची आजची किंमत 17-18 कोटी रुपयाहून थोडी अधिकच होईल. शिंगणापूरचा मालोजीराजांनी बांधलेला हा तलाव म्हणजे मराठेशाहीच्या इतिहासातील सर्वात पहिला आणि मोठा तलाव आहे. मालोजीराजांच्या या धर्मकृत्याचे वर्णन करताना 91 कलमी बखर आपल्याला सांगते, श्री वेलूरचे देवालय बांधले, सेवालय म्हणजे shivalayteerth विस्तीर्ण बांधले, श्री महादेव येथील तळे malojirajebhosale यांनी बांधले, ठाई ठाई विहिरी व बाग केले, द्रव्याचा धर्म केला, कीर्ती केली. आपल्या संपत्तीमधील काही भाग दानधर्मात, समाजोपयोगी कामात खर्च केला तर त्यालाच आपण धर्म केला असे म्हणतो. अगदी वाईट कृत्य करून पैसा कमवणारे लोकही असे करताना दिसतात. जर एखाद्याला guptdhan प्राप्त झाले तर त्यातील काही भाग असा धर्म करण्याकडे खर्च करण्याची साहजिक प्रवृत्ती मनुष्यामध्ये असते. मालोजी राजांनी तर प्राप्त झालेल्या धनाचा मोठा हिस्सा धर्मकार्यासाठीच वापरलेला दिसतो. खरोखरच मालोजी राजांनी पुण्यकर्मे करून धनाचा धर्म केला आणि भोसले घराण्याची कीर्ती वाढवली. शिवछत्रपतींचे राजकवी आणि शिवभारत हा अस्सल माहिती देणारा ग्रंथ लिहिणारे कवी परमानंद मालोजी राजांच्या बद्दल म्हणतात, त्या शिवभक्त राजाने शंकराला प्रसन्न करण्यासाठी सागराप्रमाणे विस्तीर्ण असा गोड पाण्याचा तलाव शंभू पर्वतावर खणविला. मोठमोठ्या विहिरी, पुष्कळ पानपोया व धर्मशाळा त्या धर्मात्म्याने बांधविल्या. हा शिवभारत ग्रंथ शिवरायांच्याच आज्ञेने परमानंदांनी लिहिलेला आहे हे इथे लक्षात घेतले पाहिजे. स्वतःची सत्ता असताना स्वधर्मासाठी लोकोपयोगी पुण्यकर्मे करणे शक्य असते, पण ऐन परधर्मी सुलतानी सत्तांच्या अंमलात, पारतंत्र्याच्या अंधारात अशा प्रकारच्या मालोजी राजांनी केलेल्या धर्मकार्याचा प्रकाश डोळे दिपवून टाकणारा ठरतो. विपरीत परिस्थिती असताना देखील त्यांनी केलेली पुण्यकर्मे भोसले घराण्याची कीर्ती व प्रतिष्ठा वाढवणारी ठरली आणि त्याचमुळे जनसामान्यात भोसले घराण्याविषयी आदर, अभिमान आणि भक्तिभावाची भावना निर्माण झाली. याच धर्मकार्याचे पाठबळ शहाजीराजांनाही पुढे उपयुक्त ठरले असणार असे नक्कीच म्हणता येईल. सुलतानी सत्तांच्या पंजात जखडलेल्या मध्ययुगीन महाराष्ट्रात 1590 पासूनच फलटणचे वनंगपाळ निंबाळकर, सिंदखेडचे लखुजीराव जाधवराव आणि वेरूळचे malojirajebhosale यांनी आपल्या कर्तृत्वाने स्वतःचे वेगळे स्थान निर्माण केले. पुढील काळात आकाराला आलेल्या मराठ्यांच्या स्वराज्यामागील भूतकाळातील या घराण्याच्या कार्यकर्तृत्वाची पार्श्वभूमी फार महत्त्वाची आहे. पराक्रम आणि बुद्धिमत्ता यांच्या साहाय्याने आपला वचक दरारा निर्माण करणाऱ्या या जवळच्या नातेसंबंधांनी घट्ट जोडले गेलेल्या तीन घराण्यामधूनच खरे तर मराठेशाहीचा इतिहास सुरू झाला असे म्हणता येईल. म्हणूनच मराठेशाहीच्या इतिहासातील शिवजन्मापूर्वीच लोकोपयोगी धर्मकार्य करणाऱ्या मालोजीराजांना आद्य punyashlok धर्मकार्यकर्ते म्हणता येईल आणि म्हणूनच कवी परमानंदांनी त्यांना dharmatma म्हटलेले आहे. तर असे हे आपली dharmatma पदवी किती सार्थ आहे ते आपल्या धर्मकार्यातूनच सिद्ध करणारे शिवरायांचे आजोबा malojirajebhosale. मित्रांनो, शिवछत्रपतींच्या या धर्मनिष्ठ आजोबांच्या धर्मकार्याची माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रांना व परिचितांना जरूर शेअर करा. व्हिडिओ लाईक करून कमेंट तर कराच, त्याचबरोबर अजून आपले हे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र धर्म.